राज्यातील रस्ते वाहतूक सुरळीत आणि वेगवान व्हावी यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी लागणारा कालावधी कमी करण्यासाठी सुद्धा अनेक पावलं सरकारकडून उचलली जात आहेत. अनेक रस्त्यांची बांधकामं हाती घेण्यात आली आहेत, पण ही जलद वाहतूक आता प्रवाशांच्या जीवारी येते, कारण गेल्या काही महिन्यात राज्यातील रस्ते अपघातात प्रचंड वाढ झाली आहे. यामध्ये सर्वाधिक अपघात हे राष्ट्रीय महामार्गावर झाले. तर पाहूयात कोणत्या मार्गावर किती अपघात झाले. मागील 7 महिन्यात राज्यातील 3 राष्ट्रीय महामार्गावर तब्बल 606 अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. सातारा पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48, खेड सिन्नर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60, पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 हे 3 मार्ग असून जिथे 606 अपघात झाले. त्यामुळे सतत होणाऱ्या या अपघातांना रोखण्याचं मोठं आव्हान राज्य सरकारसोबतच केंद्र सरकार समोरही आहे. राज्यात एकूण 6 लाख किलोमीटरपेक्षा अधिक लांबीचे रस्ते आहेत, ज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने बांधलेल्या 17,757 किलोमीटर राष्ट्रीय महामार्गांचा समावेश आहे. रस्ते अपघातांचे प्रमाण लक्षात घेतले तर सुमारे 45% अपघात हे राष्ट्रीय महामार्गावर होतात अशी माहिती समोर आली आहे. रस्ते प्रवास वेगवान करणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील अपघात प्रवण क्षेत्रांमुळे रस्ते अपघातात वाढ होत आहे असं देखील आता सांगण्यात येते. परिणामी या अपघातांच्या पार्श्वभूमीवर आता केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने वाढत्या अपघातांचे सखोल विश्लेषण करण्याची नवीन योजना आखली आहे. या योजनेअंतर्गत अपघाताचे ठिकाण, कारण, वेळ, वाहनाचा प्रकार, रस्त्याची अवस्था, हवामानाची परिस्थिती, वाहन चालक, प्रवाशांची माहिती यासह एकूण 17 विषयांची माहिती अत्यंत बारकाईने नोंदवली जाते, ज्यामुळे ज्या कोणत्या मार्गावर अपघात वाढते आहे त्यामागचे कारण यामुळे स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तसेच ही कारणे स्पष्ट झाल्यास अपघात रोखण्यासाठी सरकारला उपाययोजना करणे सोयीस्कर होईल असंही आता बोललं जातं. आता पाहूया सर्वाधिक अपघात कोणत्या महामार्गावर झाले. राष्ट्रीय महामार्गांपैकी पुणे सोलापूर महामार्गावर सर्वाधिक अपघात होत आहेत. हा महामार्ग हवेली, दौंड आणि इंदापूर तालुक्यातून जातो. या मार्गावर वाळू वाहतुकीचे प्रमाण मोठे असल्याने याचा इतर वाहनांना फटका बसतो. तर दक्षिण भारताला जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग असल्याने येथे मालवाहतुकीचे प्रमाणही जास्त आहे. त्यामुळे तुलनेने या मार्गावर जड वाहनांचे प्रमाण अधिक आहे. त्यातच महामार्गालगतची गावे विकसित झाल्याने स्थानिक वाहतुकीचे प्रमाणही अधिक आहे. गतवर्षी या महामार्गावरून 698 अपघात झाले होते. यंदा 356 अपघात झाल्याची माहिती आता समोर आली. तर धक्कादायक बाब म्हणजे राज्यातील 3 राष्ट्रीय महामार्गावर गेल्या 7 महिन्यांमध्ये 606 अपघात झाले. यातील 74 अपघातांमध्ये काही लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. तर गेल्या वर्षी 3 महामार्गांवर तब्बल 1077 अपघात झाले होते. त्यात 129 जणांनी आपला जीव गमावला.